जिथे सर्व जग फसवतं, तिथे सत्य सांगणाऱ्यालाच वेड्यात काढलं जातं. सत्य बोलणाऱ्या माणसाला या युगात वेड ठरवलं जातं. शहाणं होणं म्हणजे मतलबी होणं नाही, पण भोळ राहणं म्हणजे आंधळं होणं ठरू शकतं. शहाणपणा आणि मतलबीपणा यातील फरक ओळखावा. प्रेम आणि विश्वास दिला की लोक त्याचा बाजार मांडतात आणि तुम्हाला मूर्ख ठरवतात. अति भावनांमुळे आपण इतरांच्या खेळाचा भाग बनतो. फसवणूक करणाऱ्याला शिक्षा नाही, पण फसवलेल्या भोळ्याला शिकवण जरूर मिळते. जग शिकवतं, पण नेहमी थोडं उशिराने. दुनिया भोळ्यांना वापरते, हुशार लोकांना वंदन करते आणि चतुर लोकांच्या मागे धावते. भोळेपणाला आदर नाही, चातुर्याला मात्र मान आहे. जगात वाईट माणसं कमी नाहीत, पण त्यांच्या भोळ्या शिकारामध्ये आपण असू नये. आपली जबाबदारी आहे की आपण सावध राहावं. सरळ माणसाला कधीच फसवू नका. तो जरी काही बोलला नाही तरी पण वरच्याचा न्याय हा कधीच चुकत नाही. एकदा का देव त्याच्या बाजूने उभा राहिला की माजलेल्या लोकांची राख उडायला वेळ नाही लागत.